नुकतीच 20 नोव्हेंबरला राज्यात निवडणूक प्रक्रिया पार पडली आणि 23 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकांचा निकालही आला. महाराष्ट्र राज्यातील बऱ्याच मतदारसंघांमधून ईव्हीएम मशीनच्या घोटाळ्याबद्दल बोललं जात होतं. मतदान बॅलेट पेपरवर झालं असतं तर राज्याचा निकाल वेगळा असता असंही अनेकांचं म्हणणं होतं. पण Solapur जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडीतील ग्रामस्थांनी हे सगळं कृतीत उतरवण्याचा प्रयत्न केला तो असा. 3 डिसेंबर 2024 हा भारताच्या इतिहासातील महत्त्वाचा दिवस राहणार आहे. याचं कारण असं की Markadwadi या गावात ग्रामस्थांच्या वतीने बॅलेट पेपरवर पुन्हा मतदान करण्याचा निर्णय या गावकऱ्यांनी घेतला होता. मात्र मतपत्रिकेद्वारे मतदान होऊ नये म्हणून पोलिसांनी 144 कलम लागू केले. असे असतानाही मतदान प्रक्रियेसाठी शेकडो नागरिक जमत होते. मात्र पोलिसांच्या दडपशाहीमुळे बॅलेट पेपरची मतदान प्रक्रिया रद्द झाली. नेमकं काय आहे हे प्रकरण आणि ही लोकं बॅलेट पेपरवर मतदान का घेत आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला बाई माणूसच्या या व्हिडिओमध्ये मिळतील. नमस्कार, मी Sanjana Khandare, स्वागत करते तुमचं बाई माणूसमध्ये. तर Markadwadi हे गाव 254 माळशिरस विधानसभा मतदारसंघात येतं. विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात शरदचंद्र पवार या पक्षाचे Uttamrao Jankar हे 13,147 मतांनी निवडून आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आला, मात्र निवडून आलेल्या उमेदवाराला Markadwadi गावातून लीड मिळाली नाही, तर इथे भाजपच्या Ram satpute यांना लीड मिळाली. हे कसं काय झालं? गावातून तर तुतारीला मतदान जास्त पडलं, मग मत कमळाला कसं काय गेलं? हा निवडणुकीत झालेला भ्रष्टाचार आहे असा आरोप गावकऱ्यांनी केला आणि मतदानोत्तर चाचणीची मागणी त्यांनी निवडणूक आयोगाकडे केली, जी मागणी निवडणूक आयोगाने फेटाळून लावली. आमच्या गावातनं भाजपाला 80% मतदान होऊच शकत नाही. ईव्हीएम मशीनमध्ये काहीतरी गडबड असल्याचा संशय आहे. भलेही आमचा उमेदवार जिंकू देत, पण आमच्या गावातनं त्याला कमी झालेलं मतदान हा आमच्या खुद्दारीवर झालेला कलंक आहे. आमचे गाव गद्दारी करणार नाही आणि गद्दारांना साथही देणार नाही, ही अस्वस्थता त्यांचं मन खाऊ लागली. शेवटी सगळ्या गावानं ठरवलं की आपल्यापुरतं बॅलेट पेपरवर मतदान घेऊया, किमान आपल्या काळजाला लागलेली टोचणी तरी थांबेल. मतदानाची तारीख पक्की झाली 3 डिसेंबर आणि काल अचानक 5 डिसेंबरपर्यंत मारकडवाडीवर जमावबंदीचा आदेश लादला गेलाय. निवडणूक घेण्याची सर्व व्यवस्था गावकरी उभे करतात, पण तरीही जमावबंदीचा आदेश लागू केला गेला आणि Markadwadi गावात शेकडो पोलीस तैनात करण्यात आले. तरीही ग्रामस्थांनी निर्धार केलाय, लाठीचार्ज सहन करू, गोळ्या झेलू, पण मतदान होणारच. पण तरीही प्रश्न अनुत्तरितच राहतो की या गावात स्वतंत्रपणे मतपत्रिकेवर मतदान घेण्याचा ठराव गावकऱ्यांनी केलाय. या गावाने फक्त त्यांच्या खात्रीसाठी मतदान करायचं ठरवलंय, त्यात हिंसक किंवा काहीतरी विघातक असं काहीही नाही. आणि असं असतानाही तिथं जमावबंदी लागू करून मतदान घडू नये यासाठी प्रशासन का प्रयत्न करत आहे? हा प्रश्न तुम्हालाही पडला का? तुम्हाला EVM बद्दल काय वाटतं हे बाई माणूसला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.